आज माझ्या सख्याचा वाढदिवस. त्यांच्याबद्दल असलेल्या भावना या स्वरचित कवितेतून मी व्यक्त करते. कवितेचे नाव आहे सोवळा सारंग. सोवळा सारंग म्हणजेच पवित्र कमळ. निखळ प्रेम कसं करावं तुझ्याकडे पाहून कळते. निखळ प्रेम कसं करावं तुझ्याकडे पाहून कळते. विरोधाला प्रेमानं कसं जिंकावं तुझ्याकडूनच तर समजते. वृक्षवेलीच्या हळव्या वेदना पटकन कशा रे कळतात तुला? वृक्षवेलीच्या हळव्या वेदना पटकन कशा कळतात तुला? निष्पाप मनाच्या तुझ्या त्या भावना जास्तच प्रेमात पाडतात मला. निष्पाप मनाच्या तुझ्या त्या भावना जास्तच प्रेमात पाडतात मला. खरा देव मनाच्या गाभाऱ्यात बघून तुला कळतं मला. खरा देव मनाच्या गाभाऱ्यात बघून तुला कळते मला. तरीही तुझमे रब दिखता है असे का रे म्हणतोस मला? तरीही तुझमे रब दिखता है असे का रे म्हणतोस मला? नेहमी मला ध्यान करून अंतरंगात माझ्या घेऊन जातोस. नेहमी मला ध्यान करून अंतरंगात माझ्या घेऊन जातोस. कलियुगाच्या दुनियेतून या सत्ययुगात मला तू नेतोस. म्हणूनच म्हणूनच वाटते नेहमी मला स्वामी आहेत माझ्या पाठी. म्हणूनच वाटते नेहमी मला स्वामी आहेत माझ्या पाठी. जुळत राहो जन्मोजन्मी तुझ्या माझ्या या रेशीम गाठी. जुळत राहो जन्मोजन्मी तुझ्या माझ्या या रेशीम गाठी. वाढदिवसाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. Thank you.